या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. navratri हा सण देवीच्या नऊ शक्तीच्या पूजनाचा सण आहे. देवी शक्तीचे हे प्रतीक रूप एक नवी ऊर्जा देते. navratri सणाला लवकरच सुरुवात होणार आहे. या नऊ दिवसात सर्वजण देवीच्या भक्तिमय वातावरणात रमून जातील आणि देवीच्या कृपेने जीवन सफल करतील. आज मी तुम्हाला देवी ब्रह्मचारिणीबद्दल सांगणार आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी प्रणिता बोरकर पत्त्याने तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. ब्रह्मचारिणी देवीची पूजा अर्चना नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी केली जाते. ब्रह्म याचा अर्थ तपस्या होतो आणि चरणी याचा अर्थ आचरण करणारी असा होतो. म्हणजेच ब्रह्मचारिणी याचा अर्थ तपस्याची आचरण करणारी देवी. देवीने उजव्या हातात जपमाला, डाव्या हातात कमंडलू आणि डोक्यावर एक सुवर्ण मुकुट धारण केले आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा करावी, कारण माता ब्रह्मचारिणीला पिवळा रंग खूप आवडतो. तदनाकर पद्माभ्य शमला कमंडलू देवी प्रसिदत्तु मयी ब्रह्मचारणीय नुत्तमा. याचा अर्थ जिने हातात माळ आणि कमंडलू धारण केले आहे, जिच्यापेक्षा कोणीही उत्तम नाही, अशी ही देवी, हे देवी माझ्यावर तुझी कृपा अशीच राहू दे असा होतो. या दिवशी साधक कुंडलिनी शक्तीला जागृत करण्यासाठी तिची पूजा करतात. देवीला फुले, अक्षदा, कुंकू, चंदन इत्यादी अर्पण करा. ब्रह्मचारिणी देवीला पंचामृत अर्पण करून मिठाई अर्पण करा. त्यानंतर ब्रह्मचारिणी देवीचा मंत्र जप करा व आरती करा. आपलं जीवन सफल होण्यासाठी आणि जीवनात अचानक उद्भवलेल्या संकटांना यशस्वीरित्या पार पडण्यासाठी आपण देवीची पूजा करतो, कारण ब्रह्मचारिणी देवी ही तिच्या कठीण तप करण्याच्या गुणामुळे असीम धैर्याचे प्रतीक आहे. तिची पूजा केल्याने आपल्यालाही या धैर्याची प्राप्ती होते. दुर्गेचे हे दुसरे रूप भक्तांना अनंत फळ देणारे आहे. माणसात या देवीच्या उपासनेमुळे तप, त्याग, वैराग्य, सदाचार, संयम यांची वृद्धी होते. जीवनाच्या कठीण संकटांमध्ये त्या व्यक्तीचे मन कर्तव्य पथापासून विचलित होत नाही. त्यामुळे त्याला सर्वत्र सिद्धी मिळते आणि त्याला विजय प्राप्त होते. आता आपण देवीची कथा ऐकूया. ब्रह्मचारिणी देवीने पूर्वजन्मात हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला.
त्यावेळी नारद मुनींनी तिला भगवान शंकर मिळावा यासाठी कठीण तपस्या करायला सांगितली होती. या तपस्येमुळे या देवीला तपश्चारिणी किंवा ब्रह्मचारिणी असे म्हणतात. हजार वर्षापर्यंत तिने फळ खाऊन तपश्चर्या केली. उपवास काळात तिला ऊन आणि पावसाचा भयानक त्रास सहन करावा लागला. या तपश्चर्येनंतर तीन हजार वर्षापर्यंत केवळ जमिनीवर पडलेले बेलपत्र खाऊन दिवस काढले. त्यानंतर सुकलेले बेलपत्र खाण्याची सोडून दिल्यामुळे तिला अपर्णा हे एक नाव पडले. अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केल्यामुळे तिचे शरीर क्षीण झाले. तिची ही तपस्या पाहून त्रिलोकात हाहाकार उडाला. सर्व देवता तिच्या तपस्येची प्रशंसा करू लागले. शेवटी ब्रह्मदेवाने तिला आकाशवाणीद्वारे संबोधित करून सांगितले की, हे देवी, आजपर्यंत इतकी कठोर तपश्चर्या कोणीही केली नाही. तुझ्या तपस्येची प्रशंसा सगळीकडे होत आहे. तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होईल. भगवान शंकर तुला पती रूपात प्राप्त होतील. आता तू तपस्या सोडून घरी जा. लवकरच तुझे पती तुला घ्यायला येतील, असा वर त्यांनी दिला. आता आपण ब्रह्मचारिणी देवीला कोणते फूल आणि प्रसाद अर्पण करावा ते पाहूया. देवी ब्रह्मचारिणीला पिवळ्या रंगाचे फूल आणि फळ आवडते. कमळाचे आणि जास्वंदीचे फूलही देवीला आवडते, म्हणून तेही देवीला वाहिले जाते. तूप, दूध, दही, साखर, मध, सुकामेवा यापासून देवीसाठी पंचामृत बनवले जाते आणि ते देवीला अर्पण केले जाते. देवीला गोड पदार्थ, दुधापासून बनवलेला पदार्थ किंवा साखर यांचा भोग चढवला जातो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी दुर्गेच्या या रूपाला सर्वांनी मनोभावे पूजावे, ज्यामुळे तुमचेही मन एक चित्त होण्यास मदत होईल आणि जीवनाच्या संकटातही तुम्ही तुमच्या कर्तव्यपथावर टिकून राहू शकाल व तुम्हाला योग्यरित्या यश मिळेल. तेव्हा तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. उद्याच्या भागात चंद्रघंटा देवी याविषयी माहिती मिळणार आहे, पाहायला विसरू नका. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.